नमस्कार सर्वांना, दीपाली चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर मी बनवल्या मस्त अशा पोळ्या. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळी लवकरच मी पीठ मळून घेतलं आणि मस्त अशा पोळ्या बनवायला घेतल्या. तर माझ्या मुलाला शाळेत जाण्याची गडबड असते, त्याच्यामुळे मी ते व जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत मी पोळ्या बनवून घेते. नंतर तो उठला की मग त्याला भूक लागते. तर तो शाळेसाठी तयार झाला होता, मग मी त्याला लगेच जेवायला वाढलं आणि तो मस्त असं जेवण मस्त असं जेवला. तर जेवणामध्ये मी बनवली होती वांग्याची भाजी आणि पोळ्या. नंतर तो शाळा सुटल्यानंतर मस्त आला होता दुपारी. तर मी त्याला शनिवार होता तर शाळा लवकर सुटली होती, तर मी त्याला चहा दिला प्यायला. चहा पिला त्याने. तर चहा पिताना त्याला खूप हसू येतं. नंतर मी बनवली होती मस्त अशी तुरीच्या शेंगांची भाजी, तर आमटी. तर आमटी बनवण्यासाठी मी शेंगा मस्त अशा निवडून घेतल्यानंतर हे सोले सोलून घेतले.
तर मी मस्त अशी शेंग तुरीच्या शेंगा भाजून घे शेंगदाणे भाजून घेतले तुरीचे सोले चुपरे.
डोंगर.
नंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या भाजून घेतल्या, लसूण पाकळ्या भाजून घेतल्या आणि मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. कढईमध्ये एक पळी तेल घेतलं, तेल चांगलं कडकड होईपर्यंत तापवून घ्यायचं छान. आणि नंतर जिरं मोहरी टाकायची. काळी तर तुम्हाला हसूच आलं. नंतर कोथिंबीर टाकायची आणि दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. हळद मीठ टाकायचं. नंतर तुरीच्या शे शेंग तुरीचे सोले टाकून घ्यायचे
ए पलू तुझं नाव काय आहे का? डोंगर.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
डोंगर, मोठा डोंगर,
नंतर
डोंगर, डोंगर.
मस्त अशी तुरीच्या सोल्याला उकळी येऊ द्यायची. तुरीच्या सोल्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची छानपैकी. तर मस्त उकळी येऊ द्यायची. नंतर मी मस्त कोथिंबीर टाकून घेतला. कोथिंबीर टाकला आणि मस्त अशी उकळी येऊ द्यायची छान दोन मिनटं. तर तुरीच्या शेंगांची आमटी लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते आणि ही आमटी भातासोबत, पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते, खूप छान टेस्ट येते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील. तर मस्त मी थोडंसं पाणी टाकून घेतलं. बघा किती छान अशी भाजीला छान अशी तरी आली आहे. तर मी मस्त आमटी आणि मस्त असं आमटीसोबत खाण्यासाठी भात बनवून घेतला छान असा. तर व्यवस्थित दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं छान.
नंतर संध्याकाळच्या भाजीमध्ये मी बनवलं होतं मस्त असं वांग्याची भाजी. तर वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी मस्त असे वांगे घेतले आहेत, असे ताजे ताजे छान. तर वांगे मी मस्त असे सोलून घेते. तर मी देठ काढून ही वांगे चिरून घेणार आहे. तर मला देठ जास्त देठची भाजी नाही आवडत म्हणून तर मी अशीच मस्त अशी चिरून घेते च मस्त असे वांगे. तर खूप मस्त लागते वांग्याची भाजी. तर आता वांग्यामध्ये मी पाणी टाकून घेते. लवकर पाणी नाही टाकलं तर ही वांगे तांबडे पडतात, त्याच्यामुळे अगोदरच पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकून घेतलं मी. नंतर भाजीसाठी मी शेंगदाण्याचं कूट, जिरं, मोहरी, कांद्याची पात, लसूण आणि कोथिंबीर घेतला आणि सर्व मसाले एका प्लेटमध्ये काढून घेतले मी. तर मसाल्यामध्ये मी आंबारी मसाला, लाल तिखट दीड चम्मच, चवीपुरतं मीठ, हळद, कराळाची चटणी आणि काळा मसाला आणि थोडंसं बेसन घेतलं आहे भाजी घट्ट होण्यासाठी. नंतर कढईमध्ये मी मस्त असं एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापवून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूणची पेस्ट, कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकून दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. कांद्याच्या पातीने खूप छान भाजी भाजीला छान टेस्ट येते. कांद्याची पात खा खायला पण खूप चांगली लागते आणि भाजीमध्ये पण खूप चांगली लागते. तर मस्त असं दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. लसूण असा मस्त गुलाबी रंग येईपर्यंत लसणाला भाजून घ्यायचं. नंतर सर्व मसाले टाकायचे आणि दोन मिनटं मिक्स करून घ्यायचे. तर मसाल्याला मस्त असं तेल सुटू द्यायचं. तेल सुटल्यानंतर खूप छान असं भाजीत उतरती ही मसाले. तर नंतर मी वांगे धुवून घेतले आणि मस्त अशी भाजीमध्ये टाकून घेतले. तर सर्व मसाल्यामध्ये ही भाजी मिक्स करून घ्यायची. वांगे सर्व मस्त असे मिक्स करून घ्यायचे. तर वांग्याची भाजी पण खूप मस्त टेस्टी लागते, खूप छान लागते. तर याच्यामध्ये थोडं थोडं पाच मिनटं वाफवून घ्यायचे. नंतर भाजी शिजण्यासाठी भाजीमध्ये पाणी टाकून घेतलं मी. तर तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा त्यानुसार पाणी टाकलं मी आणि मस्त अशी भाजी शिजून तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.